Ahilyanagar news twenty four, आवाज सत्याचा. संगमनेर तालुक्यातील साकूरगावचे आराध्य दैवत वीरभद्र बिरोबा महाराज यांच्या यात्रेला श्रावण महिना सुरुवात झाली आहे. संपूर्ण श्रावण महिना बिरोबा महाराजांची यात्रा भरलेली असते. जागृत देवस्थान असून भाविक भक्त दूरवरून दर्शनासाठी येतात. तर नागपंचमीच्या दिवशी बिरोबा महाराजांची यात्रा पूर्णपणे फुल भरते. तर नागपंचमीच्या दिवशी बिरोबा महाराजांच्या मूर्तीला अंघोळ घालून त्यावरती पाणी घालतात. तर कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी घारगाव पोलीस स्टेशनच्या वतीनं बंदोबस्त दिलेला असतो. तर बिरोबा महाराजांच्या मंदिराच्या सुशोभीकरण करण्यासाठी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी पन्नास लाख रुपयांचा निधी दिला असून यात्रा कमिटीच्या वतीनं कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर यांनी त्यांचे आभार मानले आहेत.
देवस्थानची यात्रा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भरलेली आहे. विशेष करून श्रावण महिन्यामध्ये पंचमीच्या दिवशी आणि पौर्णिमेच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामधून भाविक भक्त या बिरोबाच्या दर्शनाला मोठ्या संख्येनं या ठिकाणी येत असतात. वीरभद्र देवस्थान ट्रस्टच्या वतीनं सर्व भाविकांची अतिशय चांगली अशी दर्शन व्यवस्था या ठिकाणी ट्रस्टने केलेली आहे. तसंच ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी भक्तनिवासची सुविधा सुद्धा ट्रस्टच्या माध्यमातून आणि महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या सहकार्यानं या ठिकाणी भक्तनिवासची व्यवस्था केलेली आहे. तसंच या ठिकाणी सुशोभीकरणासाठी महाराष्ट्र राज्याचे आमदार माननीय सत्यजित दादा तांबे यांनी सुद्धा सुशोभीकरणासाठी पन्नास लाख रुपयाची मदत या मंदिरासाठी केलेली आहे. त्याचं सुद्धा या ठिकाणी काम चालू केलेलं आहे. मी सर्व आमच्या ट्रस्टच्या वतीनं सर्व भाविकांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो, सर्वांचं अभिनंदन करतो. सर्वांनी ट्रस्टला सहकार्य करावं अशी विनंती करतो. धन्यवाद.